देशात एक जुलैची कायदा क्रांती. इंग्रजांच्या काळातील जुने जुने महत्त्वाचे तीन कायदे गेले. आजपासून तीन नवे फौजदारी कायदे अंमलात. नव्या फौजदारी कायद्यांना विरोध. भारतीयांच्या स्वातंत्र्यावरती बंधनाचाही आरोप. मूळ प्रश्नांनाही हात घालणाऱ्या सुधारणाच नसल्याचाही आक्षेप. सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल. संसदीय अधिवेशनाचा आज सहावा दिवस. विरोधक नीट अग्निपथ योजना, महागाई आणि बेरोजगारी या मुद्द्यांवरती सरकारला घेरणार. नव्या कायद्यांवरूनही जुंपण्याची शक्यता. आज विधान परिषद निवडणुकीची मतमोजणी. मुंबई, कोकण, Nashik च्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाचे निकाल लागणार. भाजपची विधान परिषदेच्या नावांची यादी जाहीर होण्याची शक्यता. कोणाला संधी मिळणार याकडे लक्ष. भुशी धरणाच्या धबधब्यामध्ये पाच जण वाहून गेले. मृतांमध्ये चार मुलं, एका महिलेचा समावेश. तिघांचे मृतदेह सापडले तर बेपत्ता दोघांचा बचाव पथकाकडून शोध सुरू. संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या पालखी दिवसभर पुण्यात मुक्कामी. माऊली आणि तुकोबारायांच्या दर्शनासाठी वैष्णवांची गर्दी. आज मुंबईसह कोकणात पावसाचा जोर कायम. मुंबईला हवामान विभागाकडून येलो अलर्ट, तर कोकणातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. अंधेरी पूर्व आणि पश्चिम परिसर जोडणाऱ्या गोखले पूल आणि बर्फीवाला उड्डाण पुलाच्या जोडणीचं काम पूर्ण. आजपासनं पुलावरनं वाहतूक सुरू. आजपासून Nagpur विभागातील राज्य शिक्षण मंडळाच्या शाळा सुरू होणार. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं स्वागत करून श्री गणेशा. अमरनाथ यात्रेच्या निमित्तानं हजारो भाविक रवाना. बावन्न दिवस चालणाऱ्या यात्रेमध्ये सहा लाखांपेक्षा जास्त भाविक सहभागी होण्याचा अंदाज. गुजरातच्या अहमदाबादमध्ये मुसळधार पावसाचा तडाखा. शहराच्या अनेक भागांमध्ये कमरे इतकं पाणी, तर मोठ्या प्रमाणामध्ये जनजीवन विस्कळीत. भारताचे तिसावे लष्कर प्रमुख म्हणून जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी स्वीकारला पदभार. जनरल मनोज पांडे सेवानिवृत्त झाल्यानं द्विवेदी यांच्याकडे पदभार. देशभरामध्ये विधानसभेच्या तेरा जागांसाठी निवडणूक. दहा जुलैला सात राज्यांमध्ये विधानसभेच्या पोटनिवडणुका. एनडीए आणि इंडिया आघाडीमध्ये पुन्हा रस्सीखेच.
अबकारी धोरण प्रकरणामध्ये बीआरएसच्या नेत्या के कविता यांच्या जामीन अर्जावरती आज निर्णय होण्याची शक्यता. अठ्ठावीस मे रोजी राखून ठेवला होता निकाल. अभिनेते शत्रुघ्न सिन्हा कोकिलाबेन रुग्णालयामध्ये दाखल. सिन्हा यांची प्रकृती बिघडल्यानं कोकिलाबेन रुग्णालयामध्ये दाखल. दरम्यान प्रकृती ठीक असून नियमित तपासणीसाठी गेल्याची माहिती. आईप्रमाणेच ईशा अंबानीनेही दिला I V एफद्वारे जुळ्या मुलांना जन्म. I V F बद्दल बोलताना ईशा अंबानीचा एका मुलाखतीत खुलासा. टीम इंडियाच्या विजयानिमित्त बीसीसीआयकडनं टीम इंडियाला भरघोस बक्षीस रकमेची घोषणा. टीम इंडियासाठी एकशे पंचवीस कोटी रुपयांची बक्षीस रक्कम जाहीर. रोहित शर्मा आणि विराट कोहली नंतर रवींद्र जाडेजाची टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. जडेजाची सोशल मीडियावरनं चाहत्यांना माहिती.